Subscribe करें हमारे YouTube channel को और इस बेल आइकन को दबाएं ताकि हमारी वीडियोस आपको मिल सके सबसे पहले।
गोड गोजिरी लाज लाजरी सई तू होणार नवरी. एकता आभूषणची घेऊन दागिने, एकता आभूषणची घेऊन दागिने, हिरे मोती ग आणि रे घरी.
तीच परंपरा, तोच विश्वास. एकता ज्वेलर्स, नगर परिषद समोर, मेन रोड, परतवाडा.
छत्रपती शिवाजी महाराज जयंतीच्या औचित्यावर अचलपूर परतवाड्यात विविध कार्यक्रमांचं आयोजन सामाजिक अंतर, मास्क लावत आणि विविध त्रिसूत्रीचा वापर करत करण्यात आला. स्थानीय शिवतीर्थावर विविध संघटनेच्या वतीने शिवजयंतीच्या औचित्यावर सर्वप्रथम महाराजांच्या प्रतिमेचे पूजन करून अश्वारूढ शिवाजी महाराजांच्या प्रतिमेचेही पूजन करण्यात आले. याचप्रमाणे शिवतीर्थ, राष्ट्रीय प्रशासकीय अकादमी या ठिकाणी सुद्धा शिवजयंतीचा कार्यक्रम संपन्न करण्यात आला. शहरातील विविध ठिकाणी शिवाजी महाराजांचा जयघोष करत हा जयंती उत्सव संपन्न करण्यात आला.
शिवजयंतीच्या सर्वप्रथम सर्व नागरिकांना शुभेच्छा देतो. घरात करोना शिरला तुमच्या की आज कंडिशन अशी आहे की तुम्हाला बेड भेटणार नाही आणि अशा परिस्थितीमध्ये मृत्यूचा पण धोका आहे. त्यामुळं माझी सर्वांना विनंती आहे की मास्कचा वापर करा, दूर दूर राहा आणि ज्या लोकांच्या घरामध्ये कोरोनाचे पेशंट आहेत त्यांनी घराच्या बाहेर निघू नका, अन्यथा पूर्ण गावाला सील करावं लागेल, पूर्ण कंटेनमेंट झोन करावं लागतील आणि शासनानं पण तसेच आदेश दिलेले आहेत. आता कठीण परिस्थिती आहे, या कठीण परिस्थितीमध्ये तुमचं सहकार्य हेच आपल्या गावाला, शहराला कोरोनापासून वाचू शकतं. त्यामुळे याला गांभीर्यानं घ्या, याला गमतीनं घेऊ नका. आपण लोक कोरोनाला गमतीनं घेऊ राहिलो, त्यामुळं कोरोना आपली कधी पण गंमत घेईल आणि आपली कधी विकेट पडेल. त्यामुळं सर्वांना विनंती आहे की कृपया मास्कचा वापर करा, दोन माणसांनी एकमेकांपासून दूर दूर राहावं आणि वारंवार हात धुवा, सॅनिटायझरचा वापर करा. तुमच्या कुटुंबामध्ये कोणाला जरी लक्षणं असतील तर तात्काळ तुम्ही RT-PCR किंवा अँटीजन टेस्ट करून घ्या. धन्यवाद.